नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झाले. तसेच मैदानाचं प्रक्षेपण आहे. पी थ्री लाईव्ह या चॅनलवरती थोड्याच वेळात मित्रांनो मैदान चालू होईल. आजच्या मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी बकासूर दाखल झाला आहे. मित्रांनो, मागच्या मैदानात बकासूरची जरी हार झाली होती तरी आज मोठा असा कमबॅक मित्रांनो बघायला भेटेल. बकासूर नक्की आज मित्रांनो बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार हे सुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती येईल. परंतु त्याआधी बकासूरचा शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्हाला सांगतो. मित्रांनो, ज्या गावामध्ये मैदान असतं त्या गाववाल्यांची इच्छा असते की बकासूर आमच्यासोबत पळावं, तर बकासूर आज कोणासोबत? तर मित्रांनो, ज्या ठिकाणी मैदान आहे चोराडे, चोराडे गावातलाच वादळ, वादळ म्हणून मित्रांनो नंदी आहे. वादळ आणि बकासूर आज शंभर टक्के आपलं पालताना दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वादळ आणि बकासूर नक्की कोणत्या गटात पळतील ही अपडेट चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवेन. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.